नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणूक 2024 चांगलीच गाजली आणि महाराष्ट्रामध्ये भाजपला तोंडावर आपटी घ्यावी लागली. आणि आता याच निवडणुकीनंतर कदाचित भाजपचा प्लॅन बी ऍक्टिव्हेट होतोय की काय अशी शंका आता यायला लागली. नेमकं काय घडतंय महाराष्ट्रामध्ये जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी.
गोष्ट छोटी डोंगरा एवढी.
तर मित्रांनो, 2022 पासून मराठा आरक्षणाचं आंदोलन हळूहळू चालू होतं आणि अचानक या आंदोलनाने मोठा पेट घेतला. अंतरवाली सराटी येथे चालू असलेल्या आंदोलनावरती लाठी हल्ला झाला आणि या लाठी हल्ल्यामुळे हे आंदोलन इतकं मोठं झालं की सरकारला काही पावलं नाही तर बरंच मागे सरकावं लागलं. Manoj jarange patil यांच्या मागण्या मान्य कराव्या लागल्या आणि त्यानंतरही काही कारणास्तव Manoj jarange patil यांची फसवणूकही सरकारला करावी लागली. आता याच्यानंतर त्यांनी मराठा समाजाला 10% आरक्षण देऊ केलं आणि या 10% आरक्षण दिल्यानंतरही मराठा समाज मात्र खुश झाला नाही. खरं तर मराठ्यांना आरक्षण हवंय ते ओबीसी मधूनच का हवंय त्याची पार्श्वभूमी तशीच आहे. खरं तर मराठा समाजाने सुरुवातीला आर्थिक निकषावरती आरक्षण मागितलं. त्यांना असं सांगण्यात आलं की आर्थिक निकषावरची तरतूद आपल्या संविधानामध्ये नाहीये, म्हणून तुम्हाला आरक्षण जर हवं असेल तर ते जातीवरती मागावं लागेल. जेव्हा जातीवरती आरक्षण मागण्याची सुरुवात झाली तेव्हा एक फसवा आरक्षण काँग्रेस सरकारने दिलं आणि त्याच्यानंतर दुसरं आरक्षण भाजप म्हणजेच फडणवीस सरकारने दिलं. परंतु हे दोन्ही आरक्षण कायद्याच्या कसोटीवरती टिकले नाही आणि मराठा समाजाची भ्रमनिरास झाला. आणि म्हणूनच आता मराठा समाजाने एकच मागणी लावून धरली आहे, ती म्हणजे आरक्षण हवं तर ओबीसी मधूनच आणि तेही 50% आतच. आता इथे खरं तर त्रास सुरू झाला ओबीसी नेत्यांना आणि म्हणून ओबीसी मध्ये मराठ्यांना समाविष्ट करू नका म्हणून आंदोलन सुरू झालं. आता यामध्ये जेव्हा निवडणूक आली तेव्हा या निवडणुकीमध्ये नेमका मराठा समाज कोणाच्या बाजूनी असं तर्कवितर्क लढवायला सुरुवात झाली आणि एकूणच मराठा समाजाने महाविकास आघाडीच्या बाजूनी नव्हे तर महायुतीच्या विरोधात कौल दिला आणि त्याचा फटका भाजपला खूप मोठा बसला. आणि म्हणूनच आता या निवडणुकीच्या निकालानंतरच महाराष्ट्रामध्ये आंदोलन सुरू झालं. हे आंदोलन आहे लक्ष्मण हाकेंचं आंदोलन. आता या आंदोलनामध्ये राजकीय हस्तक्षेप नसेल असं कसं होईल बरं?
कारण लक्ष्मण हाके यांची राजकीय सुप्त इच्छा ही काही लपून राहिलेली नाही आहे. लक्ष्मण हाकेंनी याआधी विधानसभेला निवडणुकीत उभे राहिलेले होते 2019 मध्ये, त्यावेळेस 500 मतं घेऊन त्यांचं डिपॉझिट जप्त झालं. हेच लक्ष्मण हाके नंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे गेले. याच लक्ष्मण हाकेंनी नंतर लोकसभा निवडणुकीमध्ये स्वतःचं नशीब आजमावलं आणि तिथे सुद्धा त्यांना फक्त 5000 मतं पडली. आता हे लक्ष्मण हाके नेमके आहेत कोण? तर हे आहेत छगन भुजबळांचे निकटवर्तीय. लक्ष्मण हाके नेमके आहेत तरी कोण? तर धनगरांचे नेते असं ते स्वतःला म्हणवतात. लक्ष्मण हाके आहेत तरी कोण? तर मागासवर्गीय आयोगाचे काही काळ सदस्य राहिलेले. आणि अशा प्रकारे हे लक्ष्मण हाके उपोषणाला बसले. ऑब्विसली आता या उपोषणाला सोडवायला अख्खा ओबीसी नेत्यांचा गट गेला. आता खरं तर प्रत्येकाला या महाराष्ट्रामध्ये मागणी मागण्याचा अधिकार आहे, आंदोलन करण्याचा अधिकार आहे, परंतु आपल्या आंदोलनांमधून दोन समाजामध्ये त्यांची मनं दुभंगल्या जाणार नाही याची काळजी घेणं देखील यांचंच काम आहे. आणि म्हणूनच आता कुठेतरी जसे ओबीसी मिळावे हे छगन भुजबळ आणि पर्यायाने भाजप पुरस्कृत होते, तसंच काहीसं आता लक्ष्मण हाकेंच्या बाबतीत घडतंय का असा संशय यायला लागलाय. कारण लक्ष्मण हाके हे कायम राजकारणाशी संबंधित राहिलेले आहे आणि मराठा समाजाने एक प्रकारे जो धोका सरकारला दिलेला आहे असं त्यांना वाटतं, त्याचा सेटबॅक काढून टाकण्यासाठी कुठेतरी आता ओबीसींना जागं करण्याचं आणि मराठा ओबीसी या समाजामध्ये वाद लावण्याचं राजकारण महाराष्ट्रामध्ये शिजतंय का अशी शंका उपस्थित व्हायला आता जागा निर्माण होते. खरं तर हा वाद निर्माण करणं भाजपचा प्लॅन बी आहे का? हा वाद मोठा करणं फडणवीसांचा प्लॅन बी आहे का अशी शंका सुद्धा आता जनतेला यायला लागलेली आहे. एकूणच या वादाचा शेवट कुठे होईल, राजकीय शेवट कुठे होईल हे सांगणं मुश्किल आहे, परंतु गावगाड्यांमध्ये जो मराठा आणि ओबीसी समाज एकत्रित नांदत होता त्यांच्यामध्ये फूट मात्र या आंदोलनाने नक्कीच पाडलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अवघ्या महाराष्ट्राला, या पुरोगामी महाराष्ट्राला याचे परिणाम, याचे पडसाद भोगावे लागतील यातही कुठली शंका नाही आहे. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि जर आपण अजूनही हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.